आज आपण बनवतोय मसूरपासून असं मस्तपैकी टेम्पटिंग मसूरचा pulav. अतिशय स्वादिष्ट असा हा मसूरपासून तयार होतो मसूर pulav. तर चला बघूया. इथे 1 वाटी मसूर 5 तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते. जर थंडीचा सीझन असेल तर 6 ते 7 तास लागतात मसूर भिजायला. 1 वाटी मसूरसाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेत आणि त्यालासुद्धा अर्धा तास पाण्यामध्ये भिजत टाकलेला आहे. मसूर आपल्याला आधी शिजून नाही घ्यायचा आहे. आपण एक मोठं पॅन घेतलं जाडबुडाचं, त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 चमचे मी तेल घेतले. फोडणीमध्ये प्रथम आपण फक्त जिरं टाकणार आहोत. 1 टीस्पून इतकं जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक मोठा कांदा. तुम्हाला जर मोहरी आवडत असेल पुलावमध्ये तर तुम्ही मोहरीसुद्धा इथे फोडणीमध्ये यूज करू शकतात. नॉर्मली मी कायम जिरंच फक्त यूज करते. 2 वेलच्या घातलेल्या आहेत, हिरवी वेलची. थोडंसं मसाल्यांचा वास आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक मोठा कांदा बारीक चिरून. सुरुवातीला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जर कांदा लहान असेल तर 2 कांदे यूज करा. मी एकच मोठा कांदा इथे घेतला होता. कांदा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टॅमॅटो टाकूनसुद्धा परतणार आहोत. टॅमॅटो खूप जास्त नका घेऊ, कारण आपण या रेसिपीमध्ये दही यूज करणार आहोत. त्यामुळे टॅमॅटो जर जास्त घेतलात तर पुलावाची जी टेस्ट आहे ती आंबट येऊ शकते. हा झटपट होणारा pulav आहे आणि अतिशय स्वादिष्ट तयार होतो. आता हे जे मसूर भिजत टाकले होते त्याच्यातलं अतिरिक्त पाणी काढून टाकले. 1 टेबलस्पून मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, 1 टीस्पून हळद घेतलेला आहे, 2 टेबलस्पून भरून इथे मी धन्याची पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून मी जिरं पावडर घेतलेला आहे आणि माझ्याकडे बिर्याणीचा मसाला होता तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केला होता 1 टीस्पून. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर साधा गरम मसाला 1 टीस्पून ॲड केला तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि 3 टेबलस्पून म्हणजे मोठे 3 चमचे इतकं मी ह्याच्यामध्ये दही घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे मसूर आहेत यांना मी आधी शिजवून नव्हतं घेतलं. मसूर हा वाफेवरती पटकन शिजतो, त्यामुळे कुकरमध्ये आधी शिजवून आपल्याला अजिबात इथे यूज नाही करायचा आहे. दही आणि बाकीचे मसाले नीट लावून घेतलेत मसूरला. आता हे जे कांदा टोमॅटो आपण मिश्रण केलं होतं त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे मी 2 टेबलस्पून. हवा असेल तर तुम्ही मसूरमध्ये सुद्धा आलं लसणाची पेस्ट ॲड करू शकतात. 2 टेबलस्पून इतकी आलं लसूण आणि हिरवी मिरची मी घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट नसेल आवडत तर हिरवी मिरची पेस्ट नाही घातलीत तरीसुद्धा चालेल. आता हे जे मसूरचं मिश्रण होतं ते आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
कांदा टॅमॅटो नीट शिजल्यानंतर जे मसूरचं मिश्रण होतं ते आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि कांद्या टॅमॅटोंबरोबर त्यालासुद्धा आपण परतून घेणार आहोत. तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर तुम्हाला मी इथे एक टीप देईल. कुकरमध्ये जर करणार असाल, इथे मी 2 कप पाणी यूज करणार आहे. तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी यूज करा जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल. जर तुम्ही जेव्हा पॅनमध्ये एखादं pulav किंवा बिर्याणी बनवतात त्यावेळेला पाण्याचं प्रमाण हे थोडंसं जितकं तांदूळ आहे त्याच्या डबल लागतं आणि कुकरमध्ये जर करणार असाल तर पाण्याचं प्रमाण आहे हे थोडं कमी यूज करा, कारण कुकरमध्ये पट्टापट शिट्ट्या होतात आणि भात जो आहे हा लवकर शिजतो. मसूर आपला थोडंसं इथे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि साधारणतः 10 मिनटं स्लो गॅसवरती मसूर इथे मी शिजून घेतले होते. 10 मिनटामध्ये थोडे मसूर शिजून होतात. आता हे जे आपण तांदूळ भिजून ठेवले होते त्याच्यातलं पाणी टाकून द्यायचं आहे आणि तांदूळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून नीट परतून घ्यायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ यूज केला होता. तुम्ही कुठलाही तो घरामध्ये तांदूळ वापरतात तो इथे यूज करू शकतात. 1 वाटी तांदूळ 1 वाटी मसूरसाठी मी इथे यूज केला होता. तांदूळसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि जितकं तांदूळ होतं त्याच्या डबल इथे मी गरम पाणी केलं होतं. म्हणजे 1 वाटी तांदूळसाठी मी 2 वाटी गरम उकळतं पाणी यामध्ये घालणार आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, कुकरमध्ये करणार असाल तर पाणी 1.5 वाटी इतकंच यूज करा. उकळतं पाणी टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. उकळतं पाणी टाकल्यामुळे जो तांदूळ आहे हा पटकन शिजतो. अतिशय चविष्ट आणि झटपट होणारा असा हा मसूरचा pulav आहे. जर तुम्हाला खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी ह्याला गॅस स्लो केला होता आणि झाकून 10 मिनटं ठेवला होता. 10 मिनटामध्ये तांदूळ शिजून व्यवस्थित तयार होतो, पण थोडं मध्ये मध्ये लक्ष ठेवा. मला सवय असल्यामुळे डायरेक्ट 10 मिनटानंतर मी पॅनचं झाकण काढलेलं आहे. अप्रतिम चवीचा आणि झटपट होणारा असा हा मसूर राईस किंवा मसूर pulav इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर वरतून भरपूर कोथिंबीर टाका आणि हा राईस सर्व करा. बघा, राईस व्यवस्थित शिजलेला आहे. 10 मिनटं मंद आचेवरती ठेवलं होतं पाणी घातल्यानंतर तर तयार झालेला आहे आपला मसूर राईस. जसं मी इथे मसूरपासून राईस बनवला आहे तर तुम्ही मसूरच्या जागी कुठलंही कडधान्य टाकूनसुद्धा असा अप्रतिम चवीचा राईस तयार करू शकतात.